नमस्कार मित्रांनो, हरभरा पिकावर येणाऱ्या काही प्रमुख रोगाची लक्षणे काय आहेत आणि त्यावर काय उपाययोजना केल्या जातात याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम मानकुजव्या हा रोग आहे. यामध्ये काय उपाययोजना आहेत ते बघू. हरभरा पिकातील मानकुज हा रोग स्क्लेरोशियम रोल्फाई ह्या बुरशीमुळे होतो. प्रामुख्याने सुरुवातीच्या अवस्थेत हा रोग मोठ्या प्रमाणात दिसून येतो. याची लक्षणं आहे कसं आहे ओळखायचे ते बघू. रोपे पिवळी पडतात आणि कोलमडतात. बुरशीचे तंतू व बीजे ही पांढऱ्या रंगाची असून मुळांवर व जमिनीलगतच्या खोडावर स्पष्टपणे आढळून येतात. जमिनीलगत खोडावर तांबूस काळसर रंगाची गोलाकार कडा दिसते. रोप अवस्थेत जमिनीतील ओलावा वाढल्यास रोपे जमिनीलगत खोडापासून कोलमडतात. याचे नियंत्रण आणि उपाय बघू. उन्हाळ्यात जमीन खोल नांगरट करावी, जेणेकरून सूर्यकिरणामुळे बुरशीचे बीजाणू नष्ट पावतील. शेतामध्ये वनस्पतीचे कुजके अवशेष, काशा, धसकटे व काडी कचरा असू नयेत. शेत आणि बांध स्वच्छ ठेवावेत, जेणेकरून रोगाचा प्रादुर्भाव व प्रसार होणार नाही. एकाच जमिनीत सतत एकच पीक घेतल्यास रोगाचा प्रादुर्भाव वाढतो, म्हणून ते टाळण्यासाठी किमान 3 वर्षांनी पिकाची फेरपालट करणे गरजेचं आहे. शेतात आंतरपिकाचा समावेश करावा. त्यामध्ये बीज प्रक्रिया करताना 2.5 ग्रॅम कार्बनडाझिम आंतरप्रवाही आणि 2.5 ग्रॅम थायरम म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक प्रति किलो बियाण्यास लावावेत. जमिनीलगतच्या खोडावर पांढरट बुरशीचा किडा दिसल्यानंतर मॅक्नोझेब 25 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. नंबर 2 आहे मर. या रोगाचा प्रादुर्भाव बघू. हा हरभरा पिकातील अतिशय महत्त्वाचा रोग असून याची लागण फ्युजारियम ऑक्सिस्पोरम सिसेरी ह्या बुरशीमुळे होते. या रोगामुळे भारतात सरासरी 15 ते 20% नुकसान या रोगामुळे होते. रोगाचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात असल्यास 70 ते 100% नुकसान संभवते. रोगाचा प्रसार मातीतून तसेच बियाणाद्वारे होते. तर याची लक्षणे कसे, हे कसा रोग आहे ते ओळखायचा ते बघू. उष्ण व कोरड्या वातावरणातील लागवड क्षेत्रात तसेच पाणी धरून ठेवणाऱ्या व चोपण जमिनीत या रोगाची लागवण मोठ्या प्रमाणात होते. रोगाची लागवण पिकाच्या कोणत्याही अवस्थेत होऊन मर होते. रोगग्रस्त झाडाच्या मुळाच्या आतील भाग तपकिरी काळपट रंगाचा दिसतो. फांद्या जमिनीच्या दिशेने लोंबकळलेल्या सारख्या दिसतात. आणि याचे नियंत्रण आणि उपाय बघू. या रोगाचा प्रसार बियाणे व मातीमधून होत असल्यामुळे या रोगाच्या नियंत्रणाच्या दृष्टीने प्रतिबंधनात्मक उपाय योजना महत्त्वाच्या ठरतात.
उन्हाळ्यात जमिनीत खोल नांगरट करावी, जेणेकरून सूर्यकिरणामुळे बुरशीचे बीजाणू नष्ट पावतील. शेतामध्ये वनस्पतीचे कुजके अवशेष, काशा, धसकटे व काडी कचरा असू नयेत. शेत आणि बांध स्वच्छ ठेवावेत, जेणेकरून रोगाचा प्रादुर्भाव व प्रसार होणार नाही. रोगट झाडे दिसताक्षणी उपटून नष्ट करावीत. बीज प्रक्रिया असताना कार्बेन्डाझिम 2.5 ग्रॅम किंवा ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स 12 ग्रॅम प्रति किलो बियाण्यास लावावेत. रोगप्रतिकारक वाणाची निवड करावी. पिकाची फेरपालट करावी. ट्रायकोडर्मा बायोमिक्स 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणीकरिता वापरावे. रोगाचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात असल्यास 200 ग्रॅम ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स 10 लिटर पाण्यात या प्रमाणात द्रावण करून अळवणी करावी. तर कोरडी आणि मूळकूज या रोगाचा प्रादुर्भाव बघू. हा रोग रायझोक्टोनिया बटाटिकोला या बुरशीमुळे होतो. जमिनीमध्ये पाण्याची कमतरता असल्यास किंवा झाल्यास ह्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. घाटे भरण्याच्या अवस्थेपासून ते पीक काढणीपर्यंत कोरडी मुळकूज या रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. याची लक्षणे हे कसं ओळखायचं ते बघू. रोगाची लागण झाल्यास पिकातील मुळे कोरडी, शुष्क होऊन कुजतात, तसेच उपमुळे झडतात. परिणामी मुख्य मूळ कुजून झाडे वाळतात. रोगग्रस्त झाडाची पाहणी केली असता अथवा उपटल्यास जमिनीलगतचा भाग सहज हातात येतो व मुळे जमिनीतच राहतात. तर नियंत्रण आणि उपाय या रोगावर ते बघू. उन्हाळ्यात जमिनीत खोल नांगरट करावी, जेणेकरून सूर्यकिरणामुळे बुरशीचे बीजाणू नष्ट पावतील. शेतामध्ये वनस्पतीचे कुजके अवशेष, काशा, धसकटे व काडी कचरा असू नये. शेत आणि बांध स्वच्छ ठेवावेत, जेणेकरून रोगाचा प्रादुर्भाव व प्रसार होणार नाही. एकाच जमिनीत सतत एकच पीक घेतल्यास रोगाचा प्रादुर्भाव वाढतो, म्हणून ते टाळण्यासाठी किमान 3 वर्षांनी पिकाची फेरपालट करणे गरजेचं आहे. पिकातील घाटे भरण्याच्या अवस्थेत पाणी द्यावे, तसेच जमिनीत पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी घ्यावी. बीज प्रक्रिया करताना 2.5 ग्रॅम कार्बेडिझम म्हणजेच आंतरप्रवाही आणि 2.5 ग्रॅम थायरम म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक प्रति किलो बियाण्यास लावावे. ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स 10 ग्रॅम प्रति किलो बियाण्यास लावावे. रोग प्रतिबंध वाणाचा वापर करावा. हरभरा पिकाच्या इतर रोग, लक्षणे आणि उपाययोजना याची माहिती आपण भाग 2मध्ये पाहणार आहोत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला.